पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा.
किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायची.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिसत्यात तारे नभामधी,
दिवसाच दिसत्यात तारे नभामधी.
हो जगन हे न्यार झालं,
जगन हे न्यार झालं,
जगन हे न्यार झालं, जगन न्यार झालं.
नेहमीप्रमाणे एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा.
आणि बघता बघता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले.
माझं बाळ एकलं आहे घरला. या पदर पसरती तुमच्या पुढं. मला जाऊ द्या.
दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई.
कुठून तरी रस्ता असेल ना एवढा मोठा गड.
तसा तो पश्चिमेचा कडा आहे.
तिथं ना तटबंदी ना बुरुज, कडा असा आभाळागत उंच होता. तिथून फकस्त वारा वर अंगतो आणि पाणी खाली लांगतो.
पण माझं बाळ.
अगं, आई भवानी राहील पाठीशी उभी.
आई भवानीला समधीकडे पोचता येत नाही म्हणून तर तिनं आई बनवलं.
नमो चंडमुंड भंडासुर खंडणी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दार उघड, दार उघड, दार उघड.
आई अंबे जगदंबे ताई संगरा तुझे रे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. रायगडाची जगदंबा ही आज तुला आळोबी, एक गुणाची अखेरची तू आस आज माऊली, समजाचा मुक्त कराया निर्दाळून खळदे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे.
राजआज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐकेना. आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्हं बाळ. त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं.
सृष्टीच्या विधात्याने तुझी स्वैर भरारी नोंदवली, भारी तुझ्या कर्माची भाकीते जणू गोंदवली. भर दरबारात वस्त्रहीन करणारा समाज दुर्योधन आणि कौरव दुःशासनाच्या रूपानं पावला पावलावर भेटतोय, म्हणून तुझ्यातली अग्नी काही विझलेली नाही. प्रत्येक वेळी वस्त्र पुरवायला माधव येईलच असं नाही, आणि म्हणूनच तुझ्या मनगटात असलेल्या ताकदीला शस्त्र बनव, धार चढव, डोळ्यात आग आणि अन्यायाला परतवून लावण्याची ताकद तुझ्या पावलात तुलाच निर्माण करावी लागेल. तू सरस्वती लक्ष्मीचं रूप आहेस, पण कधीतरी दुर्गा आणि चंडीचं रूप बनून हपापलेल्या नजरांसमोर पाय घट्ट रोवून काळ बनून उभं राहिलं पाहिजे ते तुलाच. वासनांध आणि पुरुष प्रधान वृत्तीला रोखण्यासाठी आणि त्यांना ठोकण्यासाठी.